मतदारसंघ निवडणुकीच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे हरित क्रांतीचे जनक आमदार आदरणीय babandada Shinde, Solapur जिल्हा शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर आणि आदरणीय संपूर्ण व्यासपीठ आणि मानेगावामधील उपस्थित जनसमुदाय, आज आपण बघितलं की माढा विधानसभेची निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं आम्ही गेले 4-5 दिवस झालं एकत्रित काम करत आहोत. आम्ही सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रयत क्रांती संघटनेचं काम या तालुक्यामध्ये शेतकरी ज्या ज्या वेळेस अडीअडचणीत असेल, शेतकरी चळवळीमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही काम करत आलेलो आहोत. अशा दरम्यानच्या काळामध्येच आमदार babandadaंचा आणि सदाभाऊ खोत साहेबांचा निर्णय झाला आणि त्या निर्णयाला अनुरूपच आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं माढा विधानसभा मतदारसंघामध्ये रणजित बबनराव शिंदे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा संजय मामा शिंदे यांना आमचा रयत क्रांती संघटनेचा पाठिंबा आहे. शेवटी सगळ्या आपल्या तालुक्यामध्ये निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं आम्ही बघतोय की निवडणूक ही कारखान्याच्या भोवतीच फिरत आहे. आम्ही कारखान्याला एक वेगळा भाव देतोय आणि दिलेला आहे आणि म्हणून मला आमदार करा ही भूमिका घेऊन आज आपल्या समोरचा विरोधी पक्षातील उमेदवार वेगळ्या पद्धतीने आपला अपप्रचार करतोय. भावांनो, मी गेल्या आताच उंदरगावच्या सभेमध्ये सुद्धा तो विषय हाताळला की त्यांनी स्वतः सांगितलं की चालू वर्षी आम्ही 3,500 रुपये दर देणार आहे. त्याला अनुषंगिकच दादांनी सांगितलं की 3,500 रुपये ज्या दिवशी दर देताल त्याच्यापेक्षा जास्त दर माझ्या कारखान्याचा असेल. पण बाबांनो, मला त्या उमेदवाराला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली, ज्या मार्गदर्शनाखाली, ज्या ज्या पक्षाचं तिकीट आणले त्या मोहिते पाटील घराण्याकडे आज 60-60 वर्ष झाले दोन साखर कारखाने आणि शेतकरी चळवळीतील मंडळी शेवटी साखर कारखानदारांच्या विरोधात सारखं रस्त्यावर काम करतोय. आम्ही त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की उमेदवाराला सुद्धा प्रश्न विचारू इच्छितो की तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही या माढा तालुक्यामध्ये प्रचाराला येत आहे त्यावेळेस पहिल्यांदा मोहिते पाटलांनी आपल्या स्वतःच्या दोन्ही साखर कारखान्यांना काय चालू वर्षी दर देणार आहे याचं जाहीर आव्हान, जाहीर खुला आपण सगळ्यांना, सगळ्या माढा तालुक्यातल्या जनतेला सांगितलं पाहिजे. आजपर्यंत तुम्ही माळशिरस तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची किती फसवणूक केलेली आहे ही सगळ्या माळशिरस तालुका आणि आमच्या भागातील काही गावातील ऊस उत्पादक शेतकरी गावपासून मूग गिळून.